Good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा सिलेबस तुमच्यासाठी स्टार्ट केलेला आहे आणि सगळेजण खूप एन्जॉय करताय. सो ही पूर्ण नंबर सिस्टीम तुम्हाला मी एका डायग्राममध्ये ड्रॉ करून दाखवते. सर्कलने काढा, स्क्वेअरने, ट्रायंगलने, कशाने दाखवू शकतात. सगळ्यात पहिले कोणते आले? नॅचरल नंबर. तुम्ही लिहू शकतात one two three up to infinity. त्यानंतर कोणते आले तुमचे? होल नंबर. काय आले तुमचे? Whole number means zero one two three up to infinity. त्यानंतर कुठले आले रे? त्यानंतर आले तुमचे integers. Integers means positive numbers, negative numbers and zero up to infinity. ठीक आहे. त्यानंतर कुठले आले रे? त्यानंतर आले तुमचे रॅशनल. सर्कल नीट काढा हां जरा सर्कल, हां तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित काढा डायग्राम. ठीक आहे. त्यानंतर आले तुमचे रॅशनल नंबर की ज्याच्यामध्ये आपण सगळंच येणार तुमचं, नॅचरल, होल आणि इंटीजर हे सगळे तुमचे इथे येणार आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात मोठे तुमचे आले कुठले आले रे? Real number. ठीक आहे, Real number. सर्कल थोडं वाकडं झालं, समजून घ्या. ठीक आहे, Real number, Real number. पण रॅशनल नंबर जे आहेत ते आपण आरने नाही, ते क्यूने शो करतो. रिअल नंबर आपण, आणि ह्या रिअल नंबर तुमचे काय आले? रूट टू पण आला, रूट थ्री पण आला, नंतर फाय अपॉन टू पण आला, मायनस थ्री अपॉन फाय पण आला. म्हणजे तुमचे रॅशनल पण आले, इरॅशनल पण आले. सो अशा पद्धतीने ही नंबर सिस्टीम तुम्ही दाखवू शकतात. तुम्हाला जर अशी या पद्धतीने दाखवायची तर ह्या पद्धतीने पण तुम्ही दाखवू शकतात. कुठलाही फिगर घेऊ शकतात. मग नॅचरल नंबर, मग होल नंबर, मग तुमचे इंटीजर, मग तुमचे रॅशनल नंबर आणि नंतर तुमचे रिअल नंबर. हां, याला अजून एक बॉक्स करा. अशा पद्धतीने तुम्ही कुठलीही फिगर ड्रॉ करू शकतात आणि ही जी नंबर सिस्टीम आहे ती नंबर सिस्टीम शो करू शकतात. सो I think तुम्हाला नंबर सिस्टीम अगदी छानपैकी क्लिअर झाली असेल. आता मी तुम्हाला सगळ्या सगळ्या नंबर सिस्टीम तुम्हाला समजली की नाही हे आयडेंटिफाय, हे तुम्हाला हे तुम्हाला समजली की नाही हे मी चेक करण्यासाठी काही प्रश्न विचारते. त्या प्रश्नांची उत्तरं मला ह्या कमेंट सेक्शनमध्ये. First of all my first question is, which is the smallest natural number, which is the biggest natural number, which is the smallest whole number, which is the biggest whole number, which is the smallest positive integer, which is the smallest negative integer, which is the biggest uh, integer, which is a smallest uh, rational number and which is the biggest real number, and how can you show the rational number, by which letter you show the rational number, rational number कशाने शो करणार, त्या लेटरचं नाव लिहा. Then one more thing, Tell me the letter, tell me the two letters by which you show the integer. Integer हे आपण टू लेटर्सने शो करू शकतात. Tell me in the comment section and tell me in from which language that word is taken. Okay, so ह्या प्र पद्धतीने तुम्हाला जर नंबर सिस्टीम क्लिअर झाली असेल, या प्रश्नांची उत्तरं नक्की लिहा मला कॉमेंट सेक्शनमध्ये. सो स्टुडंट, एक्झाममध्ये तुम्हाला काय येतं की how to prepare the rational rational number हे कधी कधी विचारतात की कसे प्रिपेअर करतात. समजा आपण घेतले थ्री कुठले तरी डिजिट्स घेतले आणि यापासून तुम्हाला काय करायला लागलं, रॅशनल नंबर तयार करायला. खूप सिम्पल आहे. काय करू शकतात, मायनस खूप सारे बनवू शकतात. मायनस टू अपॉन थ्री करू शकतात. याचं उलटं केलं थ्री अपॉन मायनस टू होणार आहे. आता समजा हा आणि हा घेतला तर थ्री अपॉन फोर येणार आहे, त्याच्या उलटं केलं फोर अपॉन थ्री घेणार आहे. हा आणि हा घेतला समजा तुम्ही मायनस टू अपॉन फोर घेतला, त्याच्या उलटं केलं फोर अपॉन मायनस टू. असे कितीही रॅशनल नंबर आणि झिरो झिरो. पण रॅशनल नंबर तयार करत असताना एक लक्षात ठेवायचं, तुम्ही काय लक्षात ठेवायचं, that is denominator never be zero. Denominator never be zero. जर तुम्ही हा रूल लक्षात ठेवला तर तुम्हाला कधी काही अडचण येणार नाही. समजा आपण पी अपॉन क्यूचं फॉर्ममध्ये घेतलं तर Q never, Q not equal to zero, Q never be zero. हा नेहमी कधीच झिरो नकोय आपल्याला. हं, मग हा झिरो नकोय. मग आपण कशा पद्धतीने लिहू शकतो ह्या झिरोचा आपण, हं, झिरो कशा पद्धतीने लिहू शकतो आपण? हा झिरो आहे तो आपण न्यूमरेटरला घेऊया. Zero upon minus two, zero upon three, zero upon four, म्हणजे एवढे सगळे रॅशनल नंबर आपण ह्या डिजिट्सपासून तयार करू शकतो. ठीक आहे. So I think rational number कसे तयार करायचे तुम्हाला समजलं असेल. मग एक क्वेश्चन तुम्हाला मी होमवर्कला देते, तुम्ही यापासून किती रॅशनल नंबर्स तयार करू शकतात हां ते लिहा कमेंट सेक्शनमध्ये, आणि किती रॅशनल तो आकडा पण लिहा, आणि अशा पद्धतीने मला रॅशनल नंबर्स हे बनवून दाखवायचे. So I think rational how to prepare rational number from the given pos integers तुम्ही करू शकतात. आता आपण बघणार आहोत properties of rational number. Student, तुमच्या पुस्तकामध्ये प्रॉपर्टीज ऑफ रॅशनल नंबर ही बॉक्समध्ये दाखवलेली आहे. एकूण चार प्रॉपर्टीज आहे. आपण ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशनची काय करणार आहोत, साईड बाय लगेचच शिकून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली प्रॉपर्टी आहे की ज्या प्रॉपर्टीचं नाव आहे कम्युटेट कम्युकेटिव्ह प्रॉपर्टी. काय म्हणतात? कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. हं, काय प्रॉपर्टी आहे चला समजून घेऊया. आता मराठीमध्ये काय म्हणणार याला? क्रमनिरपेक्षता म्हणतात. आपल्याला मराठीतून काही लक्षात ठेवायचं नाही, फक्त कम्युटेटिव्ह प्रॉपर्टीजमध्ये समजा ॲडिशनची प्रॉपर्टी, ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशनची प्रॉपर्टी मी तुम्हाला समजावून सांगते. ऑलरेडी तुम्हाला या सगळ्या प्रॉपर्टीज येतात, फक्त तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत म्हणून मी समजावून सांगते आहे. ऑलरेडी सगळ्यांना येतात ह्या प्रॉपर्टी. समजा पहिली प्रॉपर्टी आहे A plus B is equal to B plus A. साधं सिम्पल एक्झाम्पल आहे, three plus five is equal to five plus three.
हां, थ्री प्लस फाय केलं तरी एट येणार आहे आणि फाय प्लस थ्री केल्यानंतर एट. म्हणजे संख्यांचा क्रम बदलून आपण जर बेरीज केली तर उत्तर काय येणार आहे तुमचं? सारखंच येणार आहे. तेच तुमचं मल्टिप्लिकेशनमध्ये पण आहे. मल्टिप्लिकेशनची पण कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी काय आहे? सेम आहे. हां, सेम कशी? A into B is equal to B into A, same येणार आहे. हां, इथेच आपण घेऊया थ्री इंटू फाय घ्या किंवा फाय इंटू थ्री घ्या, answer same. Three five जा फिफ्टीन, फाय थ्री जा फिफ्टीन. याला म्हणतात तुमची कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे संख्यांचा क्रम बदलून जर आपण ॲडिशन पण केली किंवा मल्टिप्लिकेशन पण केलं तरी त्यांचा आन्सर काय येत असतं तुमचं? सेम येत असतो. So this is the first property, that is commutative property. So student, let see the next property. So student, next property आहे असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. असोसिएटिव्ह, स्पेलिंग बघा, associative, C I A, associative property. मग आता हे असोसिएटिव्ह प्रॉपर्टी पण तुम्हाला येते सगळ्यांना, किती सिंपल आहे. ए प्लस बी असेल ॲडिशनमध्ये आणि प्लस सी असेल, किंवा हेच तुम्हाला ए बाहेर काढला आणि बी प्लस सी केलं तरी आन्सर काय येणार आहे? सेम येणार आहे. हां, तुम्ही एक्झाम्पल घ्या. हां, जर ह्या प्रॉपर्टी दिल्या असेल तर तुम्हाला समजत नसेल तर एक्झाम्पल दिल्यानंतर लवकर समजणार आहे. समजा ए आपण घेतला फाय, बी घेतला टू आणि हा घेतला आपण सेवन घेतला आणि इथे ए परत ए आपण फाय घेतला, बी टू प्लस सेवन घेतला, आन्सर सेम येतं आहे का बघा. फाय प्लस टू किती झाले तुमचे? सेवन. सेवन प्लस सेवन किती झाले तुमचे? फोर्टीन आले. इथे पण काय केलं? फाय टू प्लस सेवन किती झाले तुमचे? नाईन. आणि नाईन प्लस फाय किती आले तुमचे? फोर्टीन. याला म्हणणार तुम्ही असोसिएटिव्ह प्रॉपर्टी, म्हणजे साहचर्य म्हणणार याला मरा मराठीमध्ये. साहचर्य म्हणजे ब्रॅकेटमध्ये दिलेले असेल, तीन नंबर्स दिलेले असेल, पहिल्या दोघांना ब्रॅकेट टाका किंवा शेवटच्या दोघांना ब्रॅकेट करा, त्यांची ॲडिशन काय असते? सेम येत असते. हीच तुमची मल्टिप्लिकेशनच्या प्रॉपर्टी बाबतीत पण आहे. ए इंटू बी करा इंटू सी करा किंवा ए इन ब्रॅकेटमध्ये बी इंटू सी करा, आन्सर सेम येणार आहे. हां, समजा आपण एक एक्झाम्पल घेतलं, three into two into five घेतलं आणि इथे three into two into five, हां, याला ब्रॅकेटमध्ये टाकलं. हां, वेगळं एक्झाम्पल घेतलं, थ्री टू जा सिक्स, सिक्स इंटू फाय, इथे काय येईल तुमचं? थ्री टू फाय जा टेन, दोघांचा आन्सर सेम येते का बघा. सिक्स फाय जा थर्टी, थ्री टेन थ्री जा थर्टी. यालाच म्हणणार मल्टिप्लिकेशनची असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे हां, पहिल्याला ब्रॅकेट टाका किंवा शेवटच्या दोन संख्यांना ब्रॅकेट करा, त्यांची ॲडिशन आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन हे काय असतं? सेम येत असतं. सो I think commutative म्हणजे क्रम बदलून ॲडिशन करा किंवा मल्टिप्लिकेशन करा, सेम येत असतं. दुसरी आहे असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. तीन संख्या दिलेली असेल, पहिल्या दोघांना ब्रॅकेट दिला <clears throat> किंवा शेवटच्या दोघांना ब्रॅकेट दिला, त्यांची मल्टिप्लिकेशन करा किंवा ॲडिशन करा, आन्सर काय येत असतं? सेम येत असतो. So student, let see the next property. So student, next property आहे आपली आयडेंटिटी.
नेक्स्ट प्रॉपर्टी कुठली आहे? आयडेंटिटी. ही प्रॉपर्टी पण सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. समजा आपण ॲडिशनमध्ये कुठलाही नंबर घेतला, त्याच्यामध्ये झिरो मिळवला किंवा झिरोमध्ये कुठलाही नंबर मिळवला, आन्सर काय येणार आहे तुमची? आन्सर आपली तीच संख्या येणार आहे. कशामध्ये? ॲडिशनमध्ये. आपण एक एक्झाम्पल घेऊया, एक्झाम्पलद्वारे तुम्हाला लवकर क्लिअर होईल. समजा आपण काय घेतलं, फिफ्टीन घेतलं, फिफ्टीन प्लस झिरो केलं किंवा झिरो प्लस फिफ्टीन केलं, आन्सर काय येईल? फिफ्टीन प्लस झिरो म्हणजे काहीच नाही, हां फिफ्टीनच आन्सर येईल. आणि झिरो प्लस फिफ्टीन फिफ्टीन, यालाच म्हणणार तुम्ही आयडेंटिटी इन the addition. आणि मल्टिप्लिकेशनमध्ये काय करत असतो, मल्टिप्लिकेशनमध्ये कुठल्याही संख्येला झिरोने मल्टिप्लाय केल्यानंतर उत्तर काय येत असतं, झिरो येत असतं. पण याच्यामध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये आयडेंटिटीमध्ये तेच संख्या उत्तर येण्यासाठी काय करावं लागत असतं आपल्याला, आणि कुठल्याही संख्येला वनने मल्टिप्लाय करावा लागत असतो. म्हणजे इथे काय प्रॉपर्टी येईल, A into one or one into A is equal to A. He property आहे आयडेंटिटीची इन the multiplication. म्हणजे समजा ट्वेंटी फाय इंटू वन केलं किंवा वन इंटू ट्वेंटी फाय केलं, दोघांचं आन्सर काय येणार आहे तुमचं, सेमच ट्वेंटी फाय ट्वेंटी फायच येणार आहे. So this is call as the property of identity. ठीक आहे, I think तुम्हाला क्लिअर झालं असेल. कम्युटेटिव्ह म्हणजे तुमची A plus B or B plus A same येणार आहे. त्यानंतर तुमची दुसरी प्रॉपर्टी कुठली शिकलो आपण, असोसिएटिव्ह, म्हणजे A plus B plus C is equal to इथे ए बी प्लस सी. त्यानंतर तिसरी प्रॉपर्टी काय, तिसरी प्रॉपर्टी सिम्पल आहे, A plus zero or zero plus A is equal to A. ह्या झाल्या मल्टिप्लिकेशनच्या. त्यानंतर सेम तुमच्या मल्ट ह्या झाल्या ॲडिशनच्या, सेम तुमच्या मल्टिप्लिकेशनच्या A into B, B into A. इथे फक्त तुमचं ॲडिशनच्या ऐवजी आपण काय करणार आहोत, मल्टिप्लिकेशनचं साईन इथे आपण टाकणार आहोत. येते लक्षात? इथे A into one or one into A is equal to A. So तीनही प्रॉपर्टी तुमच्या क्लिअर झाल्या असेल. So student, let see the last property of rational number. Student, last property आहे इन्व्हर्स, व्यस्त घेत असतो, गुणाकार व्यस्त किंवा बेरीज व्यस्त म्हणतात मराठीमध्ये. समजा एक नंबर आहे कुठला आणि त्या तोच नंबर आपण मायनसमध्ये घेतला तर त्यांची जी प्लस मायनस काय येत असते, झिरो येत असते. समजा आपण घेतला प्लस थ्री मायनस थ्री घेतला आणि प्लस थ्री घेतला, plus three minus three become zero. कुठलाही मोठ्यात मोठा नंबर घ्या तुमचा, हां समजा हा मी फोर डिजिट आणि तोच तुम्ही प्लसमध्ये घेतला तर त्यांची सगळ्यांची ॲडिशन काय येत असते, झिरो, म्हणजे plus minus become zero. This is the next inverse property about the addition. ही झाली ॲडिशनच्या बाबतीत. तेच तुम्ही मल्टिप्लिकेशनला मल्टिप्लिकेशनला एक नंबर घेतला तुम्ही आणि त्याचा इन्व्हर्स घेतला, इन्व्हर्स म्हणजे वन अपॉन ए घेतला तर आन्सर काय येणार तुमचं, वन. ए ए हा काय होणार, कट होणार, answer one into one is equal to one येणार आहे. सो here एक रूल आहे, A is not equal to zero. फक्त ए आपला काय नको आहे, झिरो नको आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सो I think तुम्हाला इन्व्हर्स प्रॉपर्टी क्लिअर झाली असेल. याचा आपण एक्झाम्पल घेऊया. समजा आपण घेतलं इथे टेन इंटू वन अपॉन टेन घेतलं is equal to ten one जा टेन, टेन वन जा टेन, इथे काय आन्सर येणार आहे तुमचं? वन येणार आहे. सो अशा पद्धतीने आपण चारही प्रॉपर्टी इथे क्लिअर केला, कम्युटेटिव्ह, त्यानंतर तुमची असोसिएटिव्ह, आयडेंटिटी आणि इन्व्हर्स. इन्व्हर्समध्ये काय करणार? A plus minus A is equal to zero ही ॲडिशनमध्ये झाली आणि हीच तुमची मल्टिप्लिकेशनमध्ये काय येईल तुमची? A into one upon A is equal to one येणार आहे तिथे. हां, आणि मल्टिप्लिकेशनमध्ये ह्या सगळ्या प्रॉपर्टी. सो I think आजच्या ह्या इंट्रोडक्टरी पार्ट होता, बराच मोठा व्हिडिओ झाला आहे. आपण याच्यामध्ये नंबर सिस्टीम छानपैकी डिटेलमध्ये समजून घेतली आणि प्रॉपर्टीज ऑफ रॅशनल नंबर हे आपण ह्या छानपैकी ते क्लिअर केलेलं आहे. नेक्स्ट जो पार्ट बघणार आहोत आपला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा, मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि सगळ्यात महत्त्वाचे नोट्स काढा, तुम्ही स्वतःच्या मनाने नोट्स काढा आणि भरपूर मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. आणि व्हिडिओ सगळ्यांना आवडत असेल तर लाईक नक्की करा, कारण खूप कष्टाने आम्ही दोघंही तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, कारण त्याला बराच वेळ लागत असतो, एडिटिंगला बराच वेळ लागत असतो. सो सगळ्यांनी हं आपल्या फ्री ऑफ कॉस्ट हे आहे, आपण लाईक करू शकतो, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर नक्की करू शकतात. तर कोण कोण लाईक करणार, कोण कोण शेअर करणार आणि कोण कोण प्रश्नांची उत्तरं देणार बघूया आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.